आणि तुमच्या सगळ्यांचा, कारण आपण सात जागा जिंकलोय ना, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व नेते, रामदासभाई आहेत, गजाभाऊ आहेत, आनंदराव आहेत, सर्व मंत्री, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपलं देखील मनापासून अभिनंदन करतो. सात खासदारांचं अभिनंदन आणि स्वागत आपण केले. सर्व खासदार, आमदार, आपले सर्व नेते, उपनेते, जिल्ह्याचे प्रमुख, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, उपसभापती आपल्या मनीष नीलमताई आहेत, महिला आघाडी आणि हे संपूर्ण सभागृह खचाखच भरलंय, कुठे मुंगी शिरायला जागा नाही. हा भगवा सागर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जमलेले सर्व शिवसैनिक बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा आज अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थाने शिवसेना सुरू केली, स्थापन केली, त्याचा अठ्ठावन्नवा वाढदिवस. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मी शुभेच्छा देत असताना माझ्या मनामध्ये एक वेगळी भावना, वेगळा आनंद आहे. कारण खऱ्या अर्थाने एकोणीसशे सहासष्ट साली आज शिवसेना त्या काळी बाळासाहेबांनी स्थापन केली आणि खऱ्या अर्थाने मग मराठी माणूस, त्याला न्याय हक्क, त्याला नोकऱ्या, हे सगळं करत असताना शिवसेनेची व्यापक भूमिका वाढत गेली. शिवसेना पूर्ण देशभरामध्ये आपली एका हिंदुत्वाचा पुरस्कार आणि गौरव करणारी संघटना म्हणून लोकप्रिय झाली. आणि आज शिवसेना वर्धापन दिन आहे. शिवसेना वाढली ठाण्यात, शिवसेना वाढली कोकणात, शिवसेना वाढली संभाजीनगरमध्ये, शिवसेना वाढली महाराष्ट्रामध्ये. आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण दोन दोन लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही. आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून. शिवसेनेचा परंपरागत मतदार आज आपल्या सोबत आहे, धनुष्यबाणासोबत आहे. आणि शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे. आणि म्हणून मी तमाम शिवसैनिकांचं आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणाऱ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांच्या समोर मी नम्रपणे नतमस्तक होतो. आज काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी दोन वर्षापूर्वी आपण उठाव केला. मगाशी आपल्या नाही वाघमारे ताईंनी सांगितलं, मी सगळ्यांची भाषणं ऐकत होतो येताना गाडीमध्ये. पोंक्षे साहेब कुठे आहेत? गुलाबरावचं इथंच ऐकलं, बोरनारेंचंही ऐकलं. आणि म्हणून दोन वर्षापूर्वी जे आपण उठाव केला तो खऱ्या अर्थाने आज या निवडणुकीमध्ये त्याच्यावर जनतेने शिक्का मोर्तब करून दाखवलं.
आणि आज आपण घेतलेला निर्णय कसा योग्य होता या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आणि दाखवलेला जो मतदारांनी विश्वास आहे त्याला हा एकनाथ शिंदे तडा जाऊ देणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलो. आज बाळासाहेब असते तर काय म्हणाले असते? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनी आणि मातांनो, आज त्यांचे त्यांचा वारसा सांगणारे त्यांना हिंदू म्हणून घेण्याची लाज वाटू लागली आहे. हिंदू हिंदुत्वाची ॲलर्जी आलेली आहे. शिवतीर्थावर भाषण करताना देखील सगळी इंडिया अलायन्स होती, परंतु हिंद तमाम हिंदू बांधव भगिनी म्हणाले नाही. परंतु आज पण शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनामध्ये तमाम हिंदू बांधव भगिनी मातांनो बोलण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. कसलं हिंदुत्व आहे तुमचं? कुठं गेलं हिंदुत्व? अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार देखील तुम्हाला राहिलेला नाही. बाळासाहेबांचा फोटो लावून तुम्हाला मत मागण्याचा देखील नैतिक अधिकार राहिलेला नाही. गर्व से कहो हम हिंदू है, ही गर्जना बाळासाहेबांनी संपूर्ण देशात घुमघुमली, गाजवली. आणि मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, आमचं हिंदुत्व असं आहे, आमचं हिंदुत्व आहे. कुठं गेलं हिंदुत्व? आणि म्हणून धनुष्यबाण पेलण्याची हिंमत आणि ताकद मनगटात ला मनगटात लागते. ते मनगट आपलं शिवसेनेचं आहे आणि म्हणून धनुष्यबाणाला मतदान लोकांनी केलं.
आणि एवढी कसली लाचारी मतांसाठी? बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही तिलांजली दिली, बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले. आज आपण लोकसभेच्या सात जागा जिंकलो. रामदासभाई, आपण आणखी तीन चार जागा नक्की जिंकलो असतो. या जागा पाच जागा, माझा विश्वास होता, आत्मविश्वास होता, पण आपण का जागा हरलो ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. तुम्ही गेलात, आता आपली महायुती अधिक मजबूत करायची आहे. मागचं सगळं विसरून ही महायुती ताकदीने आपल्याला पुढे न्यायची आहे. कारण या महायुतीमध्ये मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे माझी जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणून ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या साथीने आणि साक्षीने पार पाडेन असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी. या सर्व या सर्व वावटळीमध्ये, या एकंदर राजकीय परिस्थितीमध्ये शिवसेनेचा मूळ जो आधार आहे, जो मतदार आहे, तो शिफ्ट झाला नाही, तो दुसरीकडे गेला नाही, तो आपल्याकडे वळला, धनुष्य बाणाकडे वळला. याचं उदाहरण शिवसेनेच्या एकोणीस टक्के मतदार होते शिवसेनेचे. बांधवांनो आणि भगिनीनो, शिवसेनेचे एकोणीस टक्के मूळ मतदार, त्यापैकी साडे चौदा टक्के मतदार या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेकडे आले आणि साडेचार टक्के मतं तिकडे राहिली. आता या निवडणुकीत त्यांनाही कळलंय. आणि मग इतर मतं कशी आली, कुठून आली, कसे उमेदवार जिंकले, हे तमाम महाराष्ट्राला माहित आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही तात्पुरती आलेली सूज आहे. सूज येते ना, सूज सूज उतरते पण ना काही दिवसांनी. आणि म्हणून एकनाथ शिंदे संपणार, शिवसेना संपणार असं काही जण बरळत होते, पण या राज्यातल्या मतदारांनी त्यांचे दात कुठे घातले? घशात. त्यांचे दात घातले घशात. हा एकनाथ शिंदे संपणार नाही, हा एकनाथ शिंदे संपला नाही, हा एकनाथ शिंदे जिंकला तुमच्या साथीने, माझ्या या व्यासपीठावरच्या सहकाऱ्यांच्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या साथीने हा एकनाथ शिंदे जिंकला आणि यापुढे देखील जिंकत राहील. अरे हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. आणि तुमचं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम माझ्यावर आहे आणि जोपर्यंत हे प्रेम माझ्यासोबत आहे तोपर्यंत एकनाथ शिंदे घाबरणार नाही. एकनाथ शिंदे तर कधीच घाबरला नाही. जे नको नको ते धाडस जे आयुष्यामध्ये या देशात कुणी केलं नाही त्या एकनाथ शिंदेने करून दाखवलंय. त्यामुळे भीती आणि डर हे माझ्या रक्तात नाही, माझ्या शब्दकोशात नाही. राजकीय पंडित काय सांगत होते? एक दोन जागा येतील, ठाणे आजचं जाईल. महेश मस्के कुठे गेले? ते पण टेन्शनमध्ये होते. अरे ठाणे हा एकनाथ शिंदे आणि दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. अरे बाबा असं नाही करायचं आता. आणि म्हणून ठाणे, कल्याण, कल्याणमध्ये तर मी गेलोच नाही, एकदा फक्त गेलो. अरे बाबा मला एकदा येऊ दे. श्रीकांत म्हणतो तुम्ही बाकी सगळ्या मतदारसंघात फिरा, इकडे मी बघतो. खरं आहे, श्रीकांत शिंदेबद्दल मी एवढंच सांगेन, पहिल्या वेळेस दोन हजार चौदाला तो जेव्हा उभा होता, उमेदवार म्हणून त्याला कोणी ओळखतच नव्हतं. स्टेजवर तो फिरत होता, ती नियोजन बघायला राजनाथ सिंग साहेबांची सभा होती, तो पोलीस आयुक्त का डी सी पी होते, ये लडका, हे पोरगा कोण फिरतोय? मी बोला अरे तो उमेदवार आहे. एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे उभा आहे, असं दोन हजार चौदाला त्याचा प्रचार झाला. पण दोन हजार चौदा नंतर पाच वर्षात आणि पुढच्या आणखी पाच वर्षात श्रीकांत शिंदे यांनी त्यांची कामाच्या जोरावर ओळख निर्माण केली. आणि म्हणून म्हणून मी तिकडे जास्त वेळ न देता देखील त्यांनी चांगलं मताधिक्य घेतलं. अरे चार लाखापर्यंत गेला होता, पण एक पेटी आली, त्याचा लीड दीड लाखाने खासकन कमी झाला. आणि म्हणून मी मगाशी जे म्हणालो, कोकणात उबाठा साप, ठाणे, कल्याण, पालघर, संभाजीनगर सगळं साप. मुंबईतल्या चार जागा कशामुळे गेल्या हे आता आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण तेरा जागा समोरासमोर लढलो उबाठा आणि आपण आपण त्यातल्या सात जागा जिंकल्या. त्यांचा उबाठाचा स्ट्राईक रेट आहे बेचाळीस टक्के, आपला स्ट्राईक रेट आहे सत्तेचाळीस टक्के. त्यांना तेरा जागांवर साठ लाख मतं मिळाली, आपल्याला बासष्ट लाख मतं मिळाली. आपल्या पंधरा उमेदवारांना चौऱ्याहत्तर लाख मतं मिळाली, म्हणजे प्रत्येकाला सरासरी.
रामदास भाई चार लाख त्र्याण्णव हजार मतं आणि त्यांच्या एकवीस उमेदवारांना किती मिळाली? आपल्याला चार लाख त्र्याण्णव हजार, त्यांना चार लाख पन्नास हजार. म्हणजे आपण खरी शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, धनुष्यबाणाची शिवसेना आणि तुमच्या सर्वांची शिवसेना सरस ठरली. आणि त्यामुळे कोण जिंकलं आणि कोण हरलं हे स्पष्ट आहे. खरी शिवसेना कुणाची आहे याचा निकाल या निवडणुकीमध्ये जनतेनेच दिलेला आहे. आता आपल्या आपण जनतेच्या कोर्टात गेलो होतो. तुम्हाला मी आठवण करून देतो, यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला लोकांनी ट्रेलर दाखवला होता. सगळ्यात जास्त जागा महायुतीच्या निवडून आल्या आणि आपल्या जागा शिवसेनेच्या बावीसशे आले होते, सरपंच बावीसशे. आणि उबाठा तेव्हा किती नंबरला गेला ते माहीतच नाही पडलं. पाचव्या का सहाव्या? सातव्या. तुम्ही अजून एक नंबर पुढे. त्यामुळे आता खरी शिवसेना आणि दुसरं मी सांगत नाही कोण आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून वर्धापन दिन साजरा करण्याचा अधिकार हा तुमचा आणि आमचाच आहे. आता त्यांना दुसरं काहीतरी नाव ठेवायला पाहिजे. काय उबाठा आहे वाटतं, उठा बसा संघटना. काँग्रेस तीनशे अठ्ठावीस जागा लढवून फक्त नव्याण्णव जागा जिंकले, काटावर पण पास नाही झाले. पण एवढा उन्माद, जसं काय देशामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, इंडिया अलायन्सचं सरकार आलं. इथे बारा जागांवर हरलेली उबाठा जीत का जश्न मना रही है. आता हेच लावायला लागेल ना भाषा. जीत का जश्न मना रही है, गिरे तो भी टांग ऊपर, ही म्हण लागू होते ना.
हे जाऊ दे, ते रामदासभाई बोलतील. दूधखुळं पोरगही सांगेल, उबाठा काँग्रेसच्या वोट बँकेमुळे जिंकलेली आहे आणि त्या वोट बँकेने त्यांना तारलंय. अरे एकवीस बावीस जागा लढवून नऊ जागा आल्या. आणि म्हणून सत्तेसाठी विचार, बाळासाहेबांचे विचार सोडणारे यांना काय म्हणायचं? विचार सोडणारे हे लाचार. आणि काँग्रेसला गाडण्याची भाषा नेहमी बाळासाहेब करायचे. या काँग्रेसने बाळासाहेबांच्या मतदानाचा अधिकार काढून घेतला होता. याच काँग्रेसला मतदान करताना.